आई म्हणली तुम्ही उपवास काही धरू नका, भाजी पोळी बी खा आणि फराळाचं पण देते. म्हणजे आईला असं वाटलं की ते फराळासाठी उपवास होते ते. तर इकडे बघा पेपर वाचन चालू आहे. आणि तुम्हाला माहिती नसेल की आमच्या इकडे जत्रा असते. जत्रा कोणती असते कोमल? आनंदी स्वामीची जत्रा असते. तर त्यांची पालखी निघत असते. आता सकाळी काय किती दिवस नाही, रात्री निघते नाही. तू काय केलं आता? काय केलं? काय केलं तू? चल सगळ्यांना सॉरी म्हणा आता. सॉरी कशामुळे काय आलं असेल काही लोकांना, त्यांना कमेंट्समध्ये सांगा. परीनं काय सांगा तुमचं म्हणणं काय आहे? काहून आरडाओरडा करायला तुम्ही?
उपास धरायचा नाही.
मस्त इथं दाबून रेटून खायला लागले, उपवास धरायचा नाही म्हणता का? परी तू जेवण केलंस का परी? तर इकडं सगळेजण बसून जेवण करताय. माझं जेवण झालंय नेमकेच, म्हटलं चला थोडा व्हिडिओ घेऊया. झोपायची इकडे ये, इकडे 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 ये तू, इकडे ये. कुठे गेली ती?
बकेटात पाय घातला तिने.
घे इकडे, आणि इकडे तिला, इकडे इकडे ये तू,
नाही, ती पण आली सुपारी.
ती इकडे ये, इकडे ये तू. काय केलं तू?
हळू नका काढू आता.
चल हो तिकडं, चल हो लवकर तिकडं. सगळे जेवण करायला येत ना, जा तिला पलीकडे जा आजी. तुम्हालाच पटतं बाबा असं
कसं बसून
का वागतात तसं ना?
तिला तिला काय समजतं?
मग तिने पण येड्यावानी केलं पाहिजे. पहा आजी कशी आरडाओरडा करू राहिली. आज आमच्या घरी जवळपास 7-8 पदार्थ झाले खाण्यासाठी. गप बसा ना आजी 2 मिनटं. आजी पलीकडून बसली जेवायला आणि आजी कवा चालू आहे परीला बोलणं. राहू दे, करा जेवण आरामशीर करा, नंतर बदला आता. जाऊ दे, खेळू द्या खेळू द्या खेळू द्या खेळू द्या. थांबा 1 मिनटं मित्रांनो. काय केलं तू? तू काय केलं आता? काय केलं? काय केलं तू? चल सगळ्यांना सॉरी म्हणा आता. सॉरी कशामुळे काय आलं असेल काही लोकांना, त्यांना कमेंट्समध्ये सांगा परीनं काय केलं म्हणून ती सॉरी म्हणते. इकडे पाय, इकडे बघ, इकडे बघ. ए हिरोईन, हिला काय करू रे? उद्या जत्रा देणार आहे तू? उद्या जत्रा देणार आहे का?
पाय पडा सगळ्याचे.
गप ना रे, थांब ना 2 मिनटं. उभं राह का, उभं राह. इकडे बाय, इकडे बाय. जत्रा देणार आहे का उद्या? येणार आहेस का? काय घ्यायचं तुला? काय घरी काय कमी कपडे का तुला घालायला? हे जेवण केलंय सगळं तोंड भरून ठेवलंय. आणि इकडे पाय, उद्या उपास ठेवणार आहे का?
हे उंडे कसे लावले.
हो ना, उद्या उपास धरणार आहे का तू? उपवास धरणार आहे का उद्या? उद्या उपवास धरणार आहे का? धरणार आहे?
काय खाणार विचार.
काय खाणार तू? तू काय खाणार?
साबुदाणा वडा. सोडा ना पप्पा.
बरं मला सांग पहिले, तू काय खाणार आहे उद्या? अजून?
दही.
<laughs> ते आई बघा तू पण पोळी खातीये, तुपाचं दिसत असेल तुम्हाला जवळ ठेवलेलं. आणि तू काय उपास धरणार आहेस का नाही उद्या?
मग.
खरं सांगू तर मित्रांनो, आमच्या घरी कोणीच उपास धरत नाही. ही गोष्ट तुम्हाला ॲक्सेप्ट करावं लागणार आहे. माझे पप्पा धरत नाही, कोमल तर धरणारच नाही आहे, रोहिणी पण धरणार नाही आहे, असं आईचं म्हणणं आहे. आता धरत्या नाही धरत्या त्याचा पुढचा प्रश्न राहिला आहे. त्याची इच्छा पण नाही आहे, नाही का? काय इच्छा आहे तुझी का? हा हवामान हलवता बाबा. आई म्हणली तुम्ही उपवास काही धरू नका, भाजीपोळी बी खा आणि फराळाचं पण देते. म्हणजे आईला असं वाटलं की ते फराळासाठी उपवास होत होते. परी इकडे बाळा.
हे खटखट पाणी झाकण डुबवते आणि डोळ्याला लावायला.
करू ताटात.
ऐ!
इकडं सरकत सरकत.
हिला हिला काय करू रे, हिला हिला काय इकडे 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 इकडे. हां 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 हां, थांब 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 थांब, शांत हो, चल शांत हो, शांत हो, चल शांत हो, शांत हो.
किती नातू राहिली, किती नातू राहिली.
हां, ही काय करते माहिती आहे का? मी घरी आलो ना, थांब एक मिनटं, इकडे बघ, इकडं इकडं पाहू दे, थांब एक मिनटं, मी बोलतोय ना. उद्या शाळेत जायचं ना आपल्याला? डोसा आणायचा तुला उद्या? बरं. ही काय करते माहिती आहे का? मी घरी आलो ना, मला तिच्या काकाची घराने सांगती आणि काका तिचे सांगतो. म्हणजे मला एवढंच काम आहे का दोघांच्या घराने ऐकत बसायचं दिवसभर? हां, मम्मीनं काय केलं, काकूनं काय केलं, काकानं काय केलं. ल ल ल ल ल ल ल ल ल.
बरोबर.
असं नाही करू बाळा, बॅड मॅनर्स. इकडे पाय, इकडे पाय, तुला उद्या शाळेत जायचं, इकडे बघ. मी एक प्ले ग्रुप पाहिलेला आहे परीसाठी, जवळच आहे आपल्या वेशीमध्येच आहे, तिथपर्यंत तुम्हाला जावं लागणार आहे.
घ्या ना खिचडी तर. खिचडी घ्या ना.
कळलं आई?
हा.
अंगणवाडीत जायला नाही म्हणती
वेशीपर्यंत जावं लागेल.
जाईल ना.
मी, प्ले ग्रुप
हां
जाईल ना.
मध्ये जायला.
हां, तर मी उद्या किंवा परवा दिवशी जाऊन तिथं बघून येतो रजिस्ट्रेशन काय, किती पैसे भरावे लागतात.
उद्या सुट्टी आहे ना.
हा ना, परवा दिवशी जाईन ना
वेशीपाशी कुठं आहे रे?
मुक्तेश्वर द्वारला, नाही का, जवळजवळ बरं आहे.
हां, तिथंच बघू जाऊन आता काय मिळतं.
बरंच लांब इथे.
आता हे जेवण सगळं संपवून टाका पटकन, आता उद्या उपवास आहे बरं का. आणि ॲक्च्युअली मग तुम्ही मित्रांनो हा उपवासाच्या दिवशीच व्हिडिओ बघत असाल, सगळ्यांना आषाढी एकादशीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि सकाळी जत्रात जायचं आहे, जत्रेच्या आता 2 व्हिडिओ तुमच्याजवळ येणार आहेत, त्यासाठी सॉरी, करूया काहीतरी ॲडजस्ट. आणि कोमलचं जेवण बघ किती स्लो आहे, जसं तिचे कामं स्लो आहे तसे तिचे जेवण पण स्लो आहे असं म्हणायला हरकत नाही, जर का तुम्ही ॲक्सेप्ट करत असाल तर. करताय का ॲक्सेप्ट?
केलेलं आहे.
केलेलं आहे का? ओके, तिने केलेलं आहे. आणि रोहिणीचे काम बघा, तडतड फडफड तडतड फडफड, ते जेवण पण फडफड आहे, पण ती जेवण स्लो चालू आहे. आता मला बोलायला काहीच नाही राहिलेले. <laughs> मला वाटलं रोहिणी जेवण झालं असेल म्हणून म्हटलं बाबा ती फास्ट जेवण होईल, पण ती पण स्लोच आहे. काय करणार, माझ्या आईला दोन्ही सुना ज्या असल्या स्लो स्लो स्लोच भेटल्यात नाही का.
काय करतो आता?
होऊ द्या दम्मानी, रात्र पडली आपल्याकडं 12 वाजेपर्यंत. आता 11 वाजलेत मित्रांनो, उद्या 12 वाजेपर्यंत,
नाही रे भाऊ, लास्ट.
उद्या मग 12 वाजेपर्यंत तरी बी नाही कोमल, दमादमाने दमादमाने. आणि तुझ्या मम्मीनं ते लाडू पाठवले ते शेंगदाणे, ते कुठे ठेवलेत ग?
शेंगदाण्याचे नाही पाठवले.
मग आता उपासाला काय खायचं?
तू माझ्या कपड्यांना लावती का?
उपवास आहे हे पाठवले ना खारे शेंगदाण्याचे.
सकाळी करा आपल्याला लाडू शेंगदाण्याचे.
करू ना.
काय चला, मी आता मित्रांनो यांचं जेवण उद्या सकाळी तुम्हाला भेटतो.
चालेल.
Bye bye. तर इकडे बघा पेपर वाचणं चालू आहे. आणि तुम्हाला माहिती नसेल की आमच्या इकडे जत्रा असते. जत्रा कोणती असते कोमल?
आनंद स्वामी.
आनंदी स्वामीची जत्रा असते. तर त्यांची पालखी निघत असते. आता सकाळी काय किती दिवस नाही, रात्री निघते नाही मग?
नाही रे, आता निघते 8, 8:30 वाजता निघते ती.
ओके, 8.
सगळीकडे फिरते ती.
हां, सगळीकडे फिरून येते ती. आणि
आणि 11 वाजेपर्यंत इथे येते गणपती गल्लीला.
हां, इथे जवळच येते, तर इथे सगळेजण जाणार आहे.
मग आम्ही इथं दर्शन घेतो.
बरं, सगळेजण जाणार आहे का? ती रोहिणीने आंघोळ करून आणलं तिला. परी आंघोळ केली का?
हो हा म्हण, हा म्हण.
गौरी गौरी पार्वती छान.
चला पटकन आवरा बरं. कोमलला ही तिसरी जत्रा आहे कोमल ती.
बहुतेक
पण तू जाणार, तू किती वेळेस गेली ॲक्च्युअलमध्ये?
दरवेळेस गेले मी.
दरवेळेस गेली?
आज वर्षी हरपलीच होती भाऊ ही.
नाही, 2 वर्ष झाले त्याला.
दरवेळेस दरवेळेस जाते मी.
नाही रे, बाई होती ना.
काय माहिती बाबा. कोमल हरवली होती बघा लास्ट टाईम, तुम्हाला माहिती असेल कोणाला तर.
गेले होते मी.
मला पण जायचं आहे दुकानामध्ये, पटकन दिवशी निघतोय.
कशी मनीषा होती
मला पण उशीर होतोय कारण की 10 वाजून गेलेले आहेत. आणि आज सगळ्यांना उपवास असतो बघा आमच्या घरामध्ये. तुम्हाला सांगितलं ना काल मी, कोणाकोणाला उपवास असतो कोणाकोणाला नाही, नाही का. आमची आजीबाई कुठे गेली?
आंघोळीला.
आजीबाई आंघोळीला गेली म्हणून आजीबाई तुम्हाला आता व्हिडिओ दिसणार नाही. काल फक्त तुम्हाला आवाज येत होता, पण ठीक आहे. म्हटलं चला थोडा व्हिडिओ घेऊन तुमच्यासोबत शेअर करूया सगळं काही. जत्रामध्ये जायचं आहे पण माझं फिक्स नाही आहे कधी जायचं आहे. तर कोमल आता दर्शन घेऊन येणार आहे आणि परत माझ्यासोबत पण येणार आहे असं तिचं म्हणणं आहे. काय गं, हो म्हणती.
मग सगळेजण सोबतच जाऊ ना. आई पालखी एवढ्या लवकर येते का भैया?
नाही, दर्शन घेऊन या पालखीचं जा ना.
आत्ताशी मंदिरातून,
आता वाजले 10, अर्ध्या घंट्यात येईन ती अजून.
आताशी
नाही का? मंदिरातून निघली तरी तुम्ही जाऊ शकता ना, काही प्रॉब्लेम नाही ना.
जाऊ शकतो, पण आमचं घरचं आवरण.
त्याच्यामुळे सकाळी लवकर उठून लवकर आवरलं ना, सगळे कामं नियोजित लागते. कोमल, तुला विचारता, तुला वाटत असेल की नवरा प्रत्येक व्हिडिओमध्ये माझा काबर कान भरतो एवढे. कळतं का तुला कारण? कारण कळतं का? दे उत्तर दे, विचार करून दे. परी कुठे गेली? तिकडे गेली कपडे घालायला ना. आवाज दे तिला,
इकडे घालू राहील.
आवाज दे तिला, काहीतरी आणायचं आहे.
परी,
ती सांगती जत्रेतून काय आणायचं तिला तर.
परी.
आई, ती परीची गाडी आण बरं एकदा, छोटी. ती पळती ना गाडी?
पळत पळत नाही ती आता, जागीच फिरते गुर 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 गुर.
नाही नाही, ती पळती म्हणे, मला कमेंट्स आलेत बऱ्याच.
पळतीन ती, पळतीन ती, माहिती आहे ना सगळ्यांना.
आणि काय कुठं लॉक आहे मित्रांनो, याला सांगा बरं. पळती ती, पळती, पण ती कशी पळतीच माहीत नाही. बघतो मी तुम्हाला एक मिनिट. हा, हे बघा, हे लॉक काढलं तिचं.
हे लावलेलं असल्यावर बी पळते बाळा.
हे बघा, पळती आता ती.
हा रामा, पाणी पाहिजे का? झोप मग.
गोलगोल फिरणार आता.
करा बंद, बंद कर कोमल त्याला.
थांब ना, थोडा फिरू दे ना.
नाही, बंद कर ना थोडं. चल सांग बाळा, तुला जत्रातून काय आणायचं आहे? पेपर गेलाय, पेपर गेला. काय जत्रातून काय आणायचं तुला?
काय चालू करू का?
बंद केलं.
चालू करू का?
नाही नाही नाही, सचिल संपन त्यातले. बाळा, मला सांग तुला काय आणायचं जत्रातून? हत्ती घोडा आणायचा, हत्ती घोडा. काहीच नाही सांग. हं, जा जा जा, पळ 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 पळ.
दादाला बोलून आण, दादाला बोलून आणतो. गाडी
दार सांगते गाडीचं, आपल्याकडे सांगत नाही ती. तर चला मित्रांनो, मी जातोय आता दुकानामध्ये. मला फोन पण आलाय, म्हटलं चला आता जाऊया, 10 वाजलेले आहेत आणि तुम्हाला माहिती आहे की आज आपलं दुकान पण चालू राहणार आहे. तर चला, सगळ्यांना व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कॉमेंट, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण की मी असं बघितलेलं आहे की तुम्ही लोक सबस्क्राईब करत नाहीत, व्हिडिओ बघता एवढी सगळेजणं. तर प्लीज सबस्क्राईब करा, कारण की आपल्याला लवकर 8 लाख आपले पूर्ण होणार आहे. तर तुमच्या सगळ्यांच्या शुभेच्छा आहेत सोबत. तर चला, तुम्हाला भेटतो नवीन व्हिडिओ, तोपर्यंत काळजी घ्या सगळ्यांनी आणि सगळ्यांना बाय बाय. परी बाय कर एकदा, पिलू बाय कर, पिलू बाय कर. तुला मग चॉकी आणतो मी. हा, बाय कर.
चहा घे ना भाऊ थोडा.
चल बाय कर.
ये ओमा.
ओय नाही, खेळण्यापुढं काहीच नाही. चला माझ्याकडून बाय घ्या, भेटतो तुम्हाला नवीन व्हिडिओत. Bye bye.